कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग आणि अनुसूचित जाती विभागाच्या माध्यमातून सुरू असलेल्या बेमुदत साखळी उपोषणाचा आजचा पाचवा दिवस सुरू असताना पालिका प्रशासन आणि आंदोलकांमध्ये कोणताही सकारात्मक तोडगा निघाला नसल्यानं आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी शनिवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी अकरा वाजता कुळगाव बदलापूर नगरपालिका कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाचे अध्यक्ष प्रदीप रोकडे यांनी दिली आहे. शहरातील बगीचा व क्रीडांगणासाठी आरक्षित असणारी जमीन टाटा या खासगी कंपनीच्या घशात घालण्याचा प्रयत्न शहरातील काही राजकीय नेत्यांचा सुरू असून ही आम्ही कधीही होऊ देणार नाही. यासोबतच शहरातील अनेक अनधिकृत बांधकामं हटवावी अशा अनेक मागण्या या ठिकाणी सुरू आहे. यातच पालिका प्रशासन स्थानिक सत्ताधारी यांच्या दबावाला बळी पडत असल्याचा आरोप काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे यांनी केला असून उद्या होणाऱ्या चक्काजाम आंदोलनात मोठ्या प्रमाणात सामील होण्याचं आवाहन बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान यांनी केलं आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये गेल्या पाच दिवसापासून आम्ही या ठिकाणी लाक्षणिक साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. नगरपालिका प्रशासनाने केलेला भ्रष्टाचार किंवा नगरपालिका हद्दीमध्ये ज्या शासकीय जागा आहेत त्या जागा ताब्यात घेणे म्हणा, नगरपालिकेने दिलेल्या बेकायदेशीर परवानग्या रद्द करा म्हणा, किंवा ज्या शासकीय जागा बगीच्यासाठी किंवा क्री क्रीडांगणासाठी आरक्षित केलेल्या जागा आहेत त्या बिल्डरला किंवा कुठल्या प्रायव्हेट कंपनीला देण्यास आम्ही विरोध केलेला आहे. असा हा विरोध केलेला आहे ना, पाचचा पाचवा दिवस झालेला आहे. कालच नगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, आमच्याशी चर्चा केलेली आहे. आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही येत्या येत्या काही दिवसामध्ये आम्ही हे सर्व प्रकरण आम्ही तडीस नेणार आहेत. परंतु याचं आश्वासन आम्ही गेल्या सहा महिन्यापासून ऐकतोय. त्यांच्या कालच्या चर्चेमध्ये काही सफल झालेलं नाही. आम्ही त्यांना कठोर अंमल तात्काळ अंमलबजावणी अंमलबजावणी करा सांगितलं, अंमलबजावणी करा मग आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ. आणि आता पाच दिवसापासून आम्ही या ठिकाणी बसलो आहे. कुठल्याही प्रकारची सकारात्मक चर्चा होत नाही, सकारात्मक भूमिका नगरपालिका प्रशासन घेत नाही. इथले स्थानिक जे सत्ताधारी आहेत त्यांच्या दबावाला बळी पडून ते अशा प्रकारे याकडे दुर्लक्ष करतात असा आमचा ठाम असा विश्वास आहे. त्यामुळे आंदोलन अधिक तीव्र आम्ही करणार असून उद्या सकाळी अकरा वाजता कुळगाव नगरपालिका कार्यालयासमोरील जे उड्डाण पुलावर आम्ही साडे अकरा ते साडेबारा या एक तासाचा चक्काजाम आंदोलन करणार आहोत.
एकशे एकोणपन्नासची पोलिसांची नोटीस सुद्धा तुम्हाला आलेली आहे. बघायला गेलं तर यामधील अशा सुद्धा काही मागण्या आहेत ज्याच्यामध्ये इकडचे स्थानिक मोठमोठे लोकप्रतिनिधी आहेत तर घाबरतात कुठेतरी प्रशासन असं वाटतंय का?
प्रशासन घाबरलं आहे म्हणून पोलिसांनी आम्हाला तात्काळ आता सकाळीच नोटीस आणून दिलेली आहे. तुम्ही अशा प्रकारचे आंदोलन करू नका, तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जातील, अशा प्रकारचं नोटीस आम्हाला त्यांनी दिलेली आहे. परंतु आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला तो अधिकार आहे, रास्ता रोको हा लोकशाही मार्गातलाच एक आंदोलन आहे आणि ते आम्ही करतो आहे. त्यामुळे आणि आम्ही लिगली तुम्हाला सगळं पत्रव्यवहार करून आम्हाला तुम्हाला माहिती देऊन आम्ही हे आंदोलन करतो आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत कितीही मोठा दबाव आला तरी करणार आहेत आणि उद्या आमचं चक्काला चक्काजाम आंदोलन होणारच आहे. आणि त्यानंतर देखील पालिका प्रशासनाने दखल घेतली नाही तर पुढची स्टेप आमचा आमरण उपोषणाची असणार आहे.
उद्या चक्काजामच्या आंदोलनाची परिस्थिती फार भयानक आहे. संपूर्ण बदलापूर शहरातील, ठाणे जिल्ह्यातील सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, सगळे सेल इथे उतरणार आहेत आणि आज आंदोलनाचा पाचवा दिवस. प्रशासकाला अजून त्याची गरज वाटत नाही आहे आणि महाविकास आघाडीची जेवढी मंडळी आहे तेवढी इथे येणार आहे आणि चक्काजाम अकरा वाज अकरा ते साडेबारापर्यंत चक्काजाम केला जाईल. मोठे आंदोलन आहे आणि ज्या मागण्या आहेत आमच्या, या मागण्या काही अजूनपर्यंत कोण असं ठामपणे आलेलं दिसत नाही आहे. आणि जे काल संध्याकाळी आले ते काय इथला नगरपालिकाचा जो सेकंड ऑफिसर म्हणतात तर तो कुठलीही गोष्ट अशी सकारात्मक बोलून गेला नाही. आणि आता आम्ही वाट बघतोय शिवसाहेब कधी येतील, कधी नाही येतील आणि त्यां त्यांचं काय मत आहे यावरती संपूर्ण आमचा उद्याचा प्रोग्राम राहील.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.